विशेष केंद्रीय सहाय्य योजनेअंतर्गत महिला बचत गट शेळी युनिट पुरवठा करणे 10+1 या योजनेच्या मार्गदर्शक सूचनांना मंजुरी देण्याबाबत आदिवासी विकास विभागांतर्गत 22/11/2023 रोजी हा GR काढण्यात आलेला आहे. शेतीबरोबर शेतीशी निगडीत बकरी पालन हा जोडधंदा केल्यास त्यांना निश्चितच उत्पन्नाची हमी मिळू शकते. या व्यवसायाची मुख्यत्वे महिला वर्ग निगडीत असल्याने महिला बचत गटांना 10 शेळी व 1 बोकड यांचे युनिट देण्याच्या हेतूने हा येथील शासन निर्णयान्वये मार्गदर्शक सूचनांना मान्यता देण्यात आली आहे. यामध्ये शासन निर्णयामध्ये पाहू शकता की बकरी पालनाच्या माध्यमातून महिला बचत गटांचे उत्पन्न वाढवून बचत गटांचे बळकटीकरण करणे, त्यांना स्थलांतर कमी करणे व कार्यक्रमांतर्गत मंजूर 10+1 या योजनेच्या किमतीचे योजनेचे मार्गदर्शक सूचनाबाबत येथील निर्गमित करणे आलेल्या शासन निर्णयासोबतच परिशिष्ट 1 मधील मुद्दा क्रमांक 2, 3, 8 व 9 मध्ये निर्णयासोबतच जोडलेल्या परिशिष्ट क्रमांक 1 मध्ये नमूद केल्याप्रमाणे सूचनांना मंजुरी प्रदान करणे येत आहे. त्याचबरोबर उपरोक्त मुद्द्याव्यतिरिक्त मुद्दे व उपरोक्त मुद्द्यावरील 2 व 8 मधील अन्य उपमुद्द्यामध्ये कोणताही बदल करणे आलेला नाही. सदर मार्गदर्शक सूचनांमध्ये व्यतिरिक्त तरतुदी मर्यादित योजना राबविण्याबाबत त्वरित कार्यवाही आयुक्त आदिवासी विकास नाशिक यांनी करावी व त्यांचे उपयोगिता प्रमाणपत्र आर्थिक व भौतिक अहवालासह शासनाला सादर करण्याची दक्षता घ्यावी. यामध्ये आपण पाहू शकता की खाली तक्ता दिलेला आहे. सन 2014-15 मधील विशेष केंद्रीय सहाय्य अंतर्गत मंजूर योजनामध्ये असे ही योजनेचे लाभार्थी, युनिट संख्या, योजनेत येणाऱ्या खर्चाचा सविस्तर अंदाजपत्रक व योजनेचा राबविण्याची पद्धत असे दिले. शेळ्या खरेदी करण्यासाठी तपशील आहे. रुपये 8,000 प्रति शेळी उस्मानाबादी संगमनेरी जातीच्या पैदास सक्षम शेळ्या, 6,000 रुपये प्रति शेळी अन्य स्थापित जातीच्या पैदास सक्षम शेळ्या, 10 शेळ्या प्लस 1 बोकड रक्कम 80,000, 10 शेळ्या 60,000 रुपये 10 शेळ्या अशी रक्कम देण्यात आलेली आहे. बोकड खरेदीसाठी 10,000 रुपये उस्मानाबादी संगमनेरी जातीचा नर, 8,000 रुपये अन्य स्थानिक जातीचा नर, 10,000 रुपये एक बोकड, 8,000 रुपये एक बोकड अशी किंमत दिलेली आहे. शेळ्या बोकड विमा वर्षासाठी 12.75 अधिक 18% वस्तू सेवा कर 13.545 संगमनेरी उस्मानाबाद जातीच्यासाठी, 10,231 अन्य स्थानिक जातीसाठी असे एकूण खर्च 1,03,545, अन्य स्थानिक जातीसाठी 78,231 रुपये हा खर्च देण्यात आलेला आहे. योजनेसाठी राबवण्यासाठी लाभार्थ्यांकडून उस्मानाबादी संगमनेरी जातीच्या पैदास शेळ्या बोकडाची खरेदी प्राधान्य अधिकृत बाजारात येत आहे.